इथे जमलो आहोत, जे 9 तारीख, 9 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट दरम्यान आपण साजरा करणार आहोत. विविध 9 उपक्रम आपण राबवणार आहोत आणि 13, 14 आणि 15 रोजी प्रत्येक घरावर, दुकानांवर आणि प्रत्येक शासकीय कार्यालयावर आपण आपला तिरंगा झेंडा अत्यंत सन्मानपूर्वक फडकवणार आहोत आणि तो हे अभियान आपण खूप यशस्वी करावं असं मी सर्वांना आवाहन करतो. धन्यवाद.
सर हे आपणास शपथ देणार आहेत. आपण सर्वांनी, सर्व विद्यार्थी प्लीज, शिक्षकांना विनंती आहे की त्यांनी जरा खेळाडूंना शांत करावं. या ठिकाणी शपथ घ्यावयाची आहे. सर्वांनी एक साथ खडे होंगे, खडे.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आनंदाची बातमी. शहरातील नामांकित हॉस्पिटलचे तज्ज्ञ डॉक्टर यांचे जीवनज्योत हॉस्पिटलचे उद्घाटन 15 ऑगस्ट रोजी होत आहे. गुरुवार रोजी सकाळी 11 वाजता जीवनज्योत हॉस्पिटलचे उद्घाटन समारंभ आयोजित केला आहे. आपणास आग्रहाचं निमंत्रण, आपण जरूर या. संपर्क शिवाजीनगर, केसके कॉलेज रोड, बीड.
की मी आपला तिरंगा ध्वज फडकावेल. स्वातंत्र्य सैनिक व वीर हुतात्मे यांच्या भावनेचा सन्मान करेल आणि भारताच्या विकास आणि प्रगतीसाठी स्वतःला समर्पित करेल. जय हिंद.
यार मधनं.
चलो ना, चलो जल्दी जल्दी.
फिरायला मजा असते.
अबे इधर किधर लिए?
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क: शंकर शिंदे, पोलीस उपअधीक्षक, बीड. संपर्क क्रमांक 93551 00100.